हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता वाजले जवळजवळ साडेदहा आणि आमचे सगळे मेंबर आलेले आहेत. आत्ता वाजले साडेदहा आणि आम्ही आता सगळेजण तयार झालेलो आहोत आणि जायची तयारी चालू आहे सापुताऱ्याला. तर ताई, दीदी आणि तृप्तीताई आणि आमची फॅमिली असे आम्ही सगळेजण आणि यांच्या मावशीची मुलगी सोनू दीदी, तर असे आम्ही सगळेजण मिळून आज जाणार आहोत सापुताऱ्याला. तर आता आम्ही इकडनं निघतोय आणि ते गावावरनं निघणार आहेत आणि असे आम्ही सगळेजण भेटणार आहोत आज सापुताऱ्याला. आणि आज विशेषसुद्धा एक आहे, म्हणजे थोडं विशेष पण आहे, स्पेशल डे आहे. तर तो काय आहे तो व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायलाच मिळेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. रेडी झालेले आहेत, वेटिंग चालू आहे. ते सगळे मंडळी रेडी झालेले आहेत, वाट बघतात आहेत गाडीची. वाजले आणि इथे बघा पोरांचं वेगळंच काहीतरी चालू आहे.
मला डोका फिरवला.
आलो आहोत हॉटेल दर्शन हिल्सला जेवण करायला. आता वाजलेत एक वाजलेत एक आणि आम्ही आलो आहोत हॉटेल दर्शन हिल्सला जेवण करण्यासाठी. आणि बघ इकडे
इकडे इकडे यायचं, तिकडे नाही जायचं. अरे हे झोपले का? वाटलं त्यांचा फोटो काढायला
तृप्ती उभी राहा तू पण जरा सरका आतमध्ये. मामीकडेच बघा.
स्माईल प्लीज दीदी, जा तुम्ही पण.
हा ना, एकाला तरी बोलू ना.
नाही, मी काढेन सेल्फी.
हा ना, वेटरला बोलू ना. तुला चांगला आहे.
चालू आहे ना साईडला, इथे फोटो सेक्शन चालू आहे आमचं. दीड आणि आम्ही आता जेवण करून घेतोय आणि आमची अजून पब्लिक पोचलेली नाही, लेट होणार आहे त्यांना, सगळ्यांच्या आधी निघालेली पब्लिक.
कुठं आला?
आम्ही जेवण करून घेतो.
कुठून येतो? इकडे ये रोहित, आईजवळ आहे.
ए तुम्ही दोघं इकडनं या, या इकडनं माझ्याकडनं.
आईजवळ आहे. ज्याच्या त्याच्या आई शिमटा.
वियांना निधीला आतमध्ये येऊ दे. ये इकडं.
निधी इकडे आहे, निधी इकडे आहे. हा. दा- पाणी पिल्यामुळे जेवणार कसं काय आपण?
नाही त्यांना
कोलीवाडा आहे क्या?
हा, एक एक करतो.
ओके.
ते दिसत
आणि हे
हे ते आता काका सांगते.
बाबा, हे काय?
हा, पनीर पनीर त्यांची स्पेशल आहे.
बाबा, हे काय?
ते पनीर कोळीवाडा.
पनीर काय?
पनीर कोळीवाडा. तिकडे जाऊ. पनीर कोळीवाडा. अरे वा, अशी का पनीर.
ड्रायव्हरांनी जरा कमी जेवण करावे.
मी
तुम्ही तुम्ही भरपूर.
नाहीतर आम्ही आहोतच को ड्रायव्हर.
मेघा आहे पण चालवते.
आम्ही चालवा तेच सांगणार होती, चालवायला लागलं तर संध्याकाळी.
चालवलं काय? हो. चालवा घेऊन तिकडे जाऊन मला.
आणि वासंदा येथील दर्शन हिल्सला आम्ही जेवण केलं. जेवण छान होतं, एकदम चविष्ट होतं. आणि अजूनही आमचे एक मेंबर यायचे बाकी आहेत, म्हणजे दोन फॅमिली यायचे बाकी आहेत. तर आता जिथे ते थांबलेले आहेत तिथे आम्ही चाललो आहोत. जेवायला बसले, आम्हाला विचारत पण नाही जेवायला.
या जेवायला.
काय आहे तर वांग्याची भाजी नको आम्हाला ती.
तुम्ही काय केला? पनीर.
आणि आता आमची फायनली भेट झालेली आहे आणि मंडळी जेवले नाही तर जेवण करतात आहेत. काय झालं? आणि आता आलो आहेत आम्ही इथल्या मिलन गार्डनला.
हम्म, द्या ना पण.
कशाला बघायला?
नाही गेला.
नाही, मस्त व्ह्यू आहे. हे बोटिंग चालू हवं होतं ना? हे I love Saputara.
तिथे गेले. हा, तिथे ना, इथे चा अजून वर नका चढू.
मला जायचं वॉशरूमला. बड्डे गर्ल भेटलेली आहे. तर आज आम्ही जमलो आहोत ते यांच्या बड्डेच्या निमित्ताने सगळेजण एवढ्या लांबनं आणि एवढा प्रवास करून, ते पण या तर खास सासवडवरनं आल्यात, विचार करा देशासाठी.
स्पेशल आहेत सगळे बर्थडे साठी. हो हो, पाच पाच तासाचा. हा, मोठ्या बहिणीच्या बर्थडे साठी.
आज पार्टी तो बनतीये.
हा, चालेल.
हां, आणि आम्ही इकडनं आलोय सापुताऱ्याला. हे आपलं नवरं कधीच आपण गिटार घेऊन फोटो काढायला.
ते आता एका रूम बघून येतील ना ते. ए पोरं.
चला
आई, आला नाही.
आम्ही शॉपिंग करायला वेळ आहे तर शॉपिंग चालू आहे.
हो, जॅकेट. हो, जॅकेट आहे.
जॅकेट नाही, हे पर्स आहे ना, पर्स आहे त्या.
सॉरी, पर्स आहे. पर्स आहे, पर्स आहे. काय ते पर्स आहे, पर्स.
इकडे गर्ल्स, त्या गर्ल्स नाही, लेडीज आणि तिथे जेंट्स.
बस हे पण पर्स आहे. अति असं
कोकोनट फाइबर पे बने हुए सब ऑर्गेनिक फैब्रिक है.
उंटा विंटाचं शर्ट घ्यायचे आहेत का?
हलकी आहे.
घेऊन दे ना.
नाही नाही
आई
नाही म्हटली मी.
बँगल्स पण आहे, चला आतमध्ये बँगल्स बघू.
प्लीज, आई
हम्म. आणि आत्ता पोचलो आहेत आम्ही बंगलोवर. एक बंगलो बुक केलेला आहे मस्त सगळ्यांसाठी. तर आता आम्ही तिथे पोचलेलो आहोत. छान इथलं क्लायमेट तर खूप सुपर, एकदम मस्त एकदम क्लायमेट आहे.
बाबा, बाबा, तिकडे बघा ना, इकडे.
नवऱ्याने
ए तिथे राहू दे, तिथे राहू दे, हे उचल.
रोप
आणि मस्त आता सनसेट होणार आहे, त्याच्या आधी आम्हाला निघावं लागणार आहे. हे इथे केबल आहे ना ही?
हो, रोप.
रोपवे. चलो, हे स्टे करणार आहोत. मस्त इथं क्लायमेट पण छान आहे. तर आता आम्ही इथे स्टे करणार आहोत आणि ताई यायच्या आधी आम्हाला
बिल्ड क्वालिटी चांगली आहे.
डेकोरेशन करायचं आहे थोडं मस्त असं. हा आहे आमचा आजची राहण्याची व्यवस्था इथे आहे.
शूज काढून ठेवा आणि मग काय हे करा. इथे काढा शूज.
हे पण म्हणजे
काढा तिथे ठेवा हा सगळ्यांनी.
हां, इथे आपलं सामान राहू दे, मग सेलिब्रेशन आपण त्या बेडरूममध्ये करू.
आमचा बेड आहे.
तिथे हॉल लिव्हिंग रूम मध्ये केलं तरी इथे हॉल आहे ना हा? हॉलमध्ये.
हॉलमध्ये करूया, चालेल. आणि मग मुलांचा आनंद बघा. तर ही एक रूम आहे अशी. हाय हाय.
आशू
आणि इथे हे असं. हाय आशू, हाय. आणि हा आहे हॉल
मला जरा
आणि हा एक बेडरूम आहे इथे असं. गाद्या पण यांनी सांगितलं, गाद्या आशू इकडे इकडे लागतील
गाद्या लागणारच आहेत ना आपल्याला.
आमचा बेड हा, आमचा बेड.
आपल्याला लागतील लेडीज मध्ये
इथे. इथे कोणती ही रूम बंद असणार आहे का?
हा, ते आमचं आहे.
तुमचं आहे का?
हो, सॉक्स राव.
आम्ही सगळेजण रेडी झाले आहेत, सगळ्या पर्या रेडी झालेल्या आहेत.
एकच बस आला. इकडे पण लावू, छान नाही दिसत इकडे.
असे
जाऊ आईकडे दे ठेवायला.
सगळ्यांची तयारी चालू आहे होत आणि चाललो आहोत सनसेट पॉईंट बघायला आणि सनसेट झालेला आहे, सगळ्यात आनंदाची गोष्ट. तर सगळ्या अशा मस्त रेडी झालेले आहेत आम्ही.
खाली बघा, खाली बघा. दोनच गाड्या घेऊ.
हां, दोनच गाड्या घेऊ.
टेबल पॉईंट.
चलो चलते हैं.
चालेल.
चलो. सन कुठे दिसतोय?
जायचं का मग?
हो चला, गाडी जाईल ना आपली, नाही तर चालत चला.
हा,
बघा छान आहे.
हो, खूपच कमी आहे.
खूप प्रॉब्लेम होतोय.
त्यांनी दगड टाकला म्हणतात.
दगड
आले ना दोघं तिघं, त्यांनी दगड टाकला.
ए चला चला, सन दिसतोय, चला बसा फोटो काढायला या.
हो. उंचावर मल्ला मल्ला तर पहिले आम्हाला गाडी पण लागत होती बस.
मंडई या.
या या या
दादा कोणाला होती?
सगळे जा
जा मंडळी.
बस ताईला. हा.
आपल्या आपल्या फॅमिली बरोबर उभे राहा.
पाहुणे मंडळी तसेच ग्रामस्थ मंडळी.
हा, आजचे प्रमुख पाहुणे हे आहेत आमचे.
हा, आ- आजचे काय उत्सव मूर्ती.
अगं मला काढू दे, तू नको काढू.
भाऊ थोडे तिकडे हे जरा इकडे होतं, तुम्ही थोडे इकडे ना.
ते पोरं आलेत बघ.
अरे बर्थडे गर्लला मध्ये मध्ये ठेवा यार. काय मध्ये मग सत्कार मूर्ती, सत्कार मूर्ती मध्ये असू द्या.
हा बड्डे गर्ल भाऊ थोडे इकडे.
ओ ताई भाऊ
नाही घेऊया ना त्यांना पण.
तुम्ही या ना मध्ये, या ना मध्ये, या ना तुम्ही.
ते ताजबीज घाला जरा आहे.
ए बघा इकडे.
हा.
तुमचं काय क्रॉप करून लावायचं काय नंतर?
आणि आता आम्ही सनसेट पॉईंटवरनं आलेलो आहे. सनसेट ऑलरेडी झालेला. आता आम्ही इथेच सेलिब्रेशन करणार आहोत आणि ते सेलिब्रेशन काय आहे ते तुम्हाला कळेलच, तर व्हिडिओ बघत राहा. सगळे मंडळी. ए चावी कुणाकडे इथली? नाही
मी इथून पण बघू शकतो.
चावी इथेच ठेवली असेल ना. ए ओपनच आहे. चलो ए आपल्याला तयारी करायची ना, ताई बोलतात तोपर्यंत करून घेऊया ना पटकन. हां ताई पूर्ण बोलतात तोपर्यंत आपण घेऊन घेऊ. तुम्ही बोलत बसा, आम्ही आहेत निवांत. इथेच आमचं काम, रूममध्ये जाऊन बसा.
नेटवर्क नाही.
आता इथे आलोय आम्ही.
काय झालंय? वीस हे बघ. आपण फुगे या नको आपल्यामध्ये नाही. किती मोठं फुगं बाबा. नको.
कोण आहे ते? ॲनिमल्स आहेत रे. आणि नवीन स्टार्टिंग.
एक दे.
चला साईडला साईडला.
आजचा हा व्हिडिओ इथेच संपत आहे आणि लवकरच तुम्हाला सापुताराचे पार्ट तीन बघायला मिळतील आणि ते सुद्धा तुम्ही तेवढ्याच आनंदाने बघाल. आजचा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसह.